नमस्कार शेतकरी मित्रांनो, डी एस न्यूज मराठी आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की अखेर अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वितरण शासनाच्या माध्यमातून सुरू झालेलं आहे आणि आता हे वितरण कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे आणि त्या जिल्ह्यामध्ये हेक्टरी किती रुपये वाटप सुरू झालेलं आहे, त्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो डी एस न्यूज मराठी आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे परभणी. परभणी जिल्ह्यामध्ये अखेर अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप सुरू झालेलं आहे. परभणी जिल्ह्यामध्ये एकूण पाचशे अठ्ठेचाळीस कोटी एकोणसाठ लाख रुपयाच्या अतिवृष्टीचं अनुदान हे वाटप सुरू झालेलं आहे. त्यामुळे परभणी जिल्ह्यामध्ये शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची आणि दिलासादायक बातमी आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे लातूर आणि लातूर जिल्ह्यातील सुद्धा शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. लातूर जिल्ह्यामध्ये तीनशे चौऱ्याऐंशी कोटी चौदा लाख अडतीस हजार रुपयाचं अतिवृष्टीचं अनुदान वाटप सुरू झालेलं आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बीड. बीड जिल्ह्यामध्ये तीन वेगवेगळे जी आर होते. तिन्ही जी आरच्या माध्यमातून जे काही निधी मंजूर झालेला होता त्याचं वितरण सुरू झालं आहे, ज्याच्यामध्ये चोपन्न कोटी बासष्ट लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपयाचा दु पहिला जी आर, दुसरा जी आर जवळपास तेवीस कोटी सत्तावन्न लाख रुपयाचा आणि तिसरा जी आर पाचशे वीस कोटी रुपयाचा हे बीड जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे. जवळपास पाच लाख बासष्ट हजार दोनशे चौदा शेतकरी एवढे शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान रुपयाचं वाटप हे बीड जिल्ह्यामध्ये सुरू झालेलं आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे सोलापूर आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा अतिवृष्टी नुकसान रुपयाचं वाटप सुरू झालेलं आहे. सोलापूर जिल्ह्यातल्या सदतीस हजार सातशे स सदतीस हजार सातशे सत्तेचाळीस पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये अठ्ठावन्न कोटी एक लाख रुपयाचं अतिवृष्टी अनुदान वाटप सुरू झालेलं आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे सांगली आणि सांगली जिल्ह्यातील पाच हजार एकशे त्रेपन्न शेतकऱ्यांना तीन कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपयाचं अतिवृष्टीचं अनुदान या जिल्ह्यामध्ये म्हणजे सांगली जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे नांदेड आणि नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप सुरू झालेलं आहे. नांदेड जिल्ह्यातल्या सात लाख त्र्याऐंशी हजार नऊशे पंधरा शेतकऱ्यांना आठशे बारा कोटी रुपयाचं अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप सुरू झालेलं आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यातील दोन लाख ब्याऐंशी हजार पाचशे अडतीस शेतकऱ्यांना चारशे बारा कोटी रुपयाचं अतिवृष्टी अतिवृष्टीचं अनुदान वाटप सुरू झालेलं आहे. त्यामुळे जालना जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील दोन लाख शहाण्णव हजार सातशे एकोणऐंशी शेतकऱ्यांना चारशे चोवीस कोटी रुपयाचं अतिवृष्टीचं अनुदान हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा अखेर शासनाच्या माध्यमातून वाटप सुरू झालेलं आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये एक लाख ऐंशी हजार सातशे शहाऐंशी शेतकऱ्यांना दोनशे एकवीस कोटी रुपयाचं अतिवृष्टी अनुदान वाटप अखेर सुरू झालेलं आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा दोन लाख सत्तावन्न हजार सातशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांना दोनशे चौतीस कोटी रुपयाचं अतिवृष्टी अनुदान वाटप सुरू झालेलं आहे.
याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे वर्धा आणि वर्धा जिल्ह्यातल्या सोळाशे पाच शेतकऱ्यांना दोन कोटी त्र्याऐंशी लाख रुपयाच्या अतिवृष्टी अतिवृष्टीचं अनुदान अखेर वाटप सुरू झालेलं आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो पुढचा जिल्हा आहे नागपूर. नागपूर जिल्ह्यातल्या एकशे बावन्न शेतकऱ्यांना चोवीस कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपयाचं अतिवृष्टीचं अनुदान अखेर वाटप सुरू झालेलं आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे गोंदिया आणि गोंदिया जिल्ह्यातील सत्तावीस हजार बारा शेतकऱ्यांना सव्वीस कोटी एकोणतीस लाख रुपयाच्या अतिवृष्टीचं अनुदान वाटप सुरू झालेलं आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे भंडारा. भंडारा जिल्ह्यातल्या आठ हजार चारशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांना दहा कोटी रुपयाचं अतिवृष्टीचं अनुदान वाटप सुरू झालेलं आहे. याचबरोबर शेतकरी बांधवांनो पुढचा जिल्हा आहे वर्धा. वर्धा जिल्ह्यातला दुसरा प्रस्ताव आहे दोनशे सतरा शेतकऱ्यांचा आणि या दोनशे सतरा शेतकऱ्यांना एक्केचाळीस लाख अठ्ठेचाळीस हजार रुपयाचं अतिवृष्टीचं अनुदान वाटप सुरू झालेलं आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे पुणे आणि पुणे जिल्ह्यातल्या चारशे शेतकऱ्यांना जवळपास दहा लाख त्र्याहत्तर हजार रुपयाचा अतिवृष्टीचं अनुदान अखेर वाटप सुरू झालेलं आहे. मित्रांनो पुढचा जिल्हा आहे धुळे आणि धुळे जिल्ह्यातल्या एकशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना अठरा लाख पंच्याहत्तर हजार रुपयाचा अतिवृष्टीचं अनुदान वाटप सुरू झालेलं आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे नंदुरबार. नंदुरबार जिल्ह्यातल्या पाचशे सत्तावीस शेतकऱ्यांना एक्केचाळीस लाख बावन्न हजार रुपयाच्या अतिवृष्टीचं अनुदान वाटप सुरू झालेलं आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे नाशिक. नाशिक जिल्ह्यातील तीनशे एकतीस शेतकऱ्यांना एकवीस लाख ब्याऐंशी हजार रुपयाच्या अतिवृष्टीचं अनुदान अखेर वाटप सुरू झालेलं आहे. आणि पुढचा जिल्हा आहे पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर आणि या जिल्ह्यातल्या पाच हजार सातशे एकोणसाठ शेतकऱ्यांना चोवीस कोटी रुपयाचं अतिवृष्टीचं अनुदान वाटप सुरू झालेलं आहे. आणि पुढचा जिल्हा आहे जळगाव आणि जळगाव जिल्ह्यातल्या पाच हजार सातशे एकतीस शेतकऱ्यांना जवळपास सत्तावन्न कोटी एक लाख रुपयाच्या अतिवृष्टीचं अनुदान अखेर वाटप सुरू झालेलं आहे. या सर्व जिल्ह्यातल्या ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपले के वाय सी केलेली होती, के वाय सी केलेल्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये अखेर अतिवृष्टीचं अनुदान शासनाच्या माध्यमातून वाटप सुरू झालेलं आहे. हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये जिरायत पिकासाठी आणि बागायतीसाठी हेक्टरी सत्तावीस हजार रुपये आणि बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी छत्तीस हजार रुपये आणि हे सगळं अनुदान जिरायत, बागायत आणि बहुवार्षिक फळपिकांसाठी तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अखेर वाटप सुरू झालेलं आहे. एक अत्यंत आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा आणि चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.